महामार्ग ठेकेदाराच्या गलथान कामकाजामुळे गोटे येथे हायवेसह सबवेवर traffic जाम. गोटे ग्रामस्थांचा वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सध्या सहा पदरीकरणाचे काम वेगाने सुरू आहे. यामुळे बऱ्याच ठिकाणी डायव्हर्शन असून यामधून प्रवास करताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. कराड गोटे नजीक अशाच प्रकारचे डायव्हर्शन करण्यात आले असून रस्त्याचे कामकाज व्यवस्थित नसल्याने या ठिकाणी नित्याचेच traffic जामचे अनुभव वाहन चालकांना घ्यावे लागत आहेत. या ठिकाणी असलेला सर्व्हिस रस्ताही अत्यंत निकृष्ट दर्जाचा असून वाहनांच्या अपघाताची शक्यता वाढली आहे. या ठिकाणी traffic जाम होत असल्याने गोटे ग्रामस्थांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. शनिवारी रात्रीही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर traffic जाम झाल्याने हायवेसह सर्व्हिस रस्ताही वाहनांनी भरून गेला होता. Traffic जाममुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्याचे काम गोटे ग्रामस्थांनी स्वतःच हाती घेऊन काही वेळ हायवेवरील तर काही वेळ सबवेवरील वाहतूक मार्गस्थ करत वाहतूक कोंडी सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान महामार्गाचे कामकाज लवकरात लवकर सुरळीत करून वाहन चालकांची तसेच नागरिकांची सुटका करावी अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.